हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोडाच्या शंकरपाळ्या बनवणार आहोत. शंकरपाळ्या हा असा पदार्थ आहे की तो आपण कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये बनवू शकतो. त्यामुळे फक्त दिवाळीलाच नव्हे तर एरवीसुद्धा मध्ये अधे हा पदार्थ आपण बनवू शकतो.
शंकरपाळ्या ह्या एकदम खुसखुशीत अशा बनवून तयार होणार आहेत. तूप हे जास्त कडकडीत गरम करणं, असा धूर निघेपर्यंत गरम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तूप व्यवस्थित गरम झालं की नाही हे ओळखण्यासाठी त्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा आणि तो याप्रमाणे जर असा फसफसला तर ओळखायचं की आपलं तूप हे एकदम परफेक्ट गरम झालेलं आहे.
इथे आपण ज्या पद्धतीने शंकरपाळ्या बनवणार आहोत त्या पद्धतीने जर शंकरपाळ्या बनवल्या तर आपल्या शंकरपाळ्या अगदी दुप्पट फुगतात, तेलात बिलकुलसुद्धा विरघळत नाहीत किंवा जास्त तेल पीत नाहीत आणि खुसखुशीत अशा बनून तयार होतात. सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. शंकरपाळ्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे घेतलेलं आहे.
इथे मी कपाच्या मेजरमेंटनी सर्व साहित्य मोजून घेते. याऐवजी तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊनसुद्धा सर्व साहित्य घेऊ शकता. तर इथे आपण मैदा आधीच चाळून ठेवल्यामुळे डायरेक्ट मी इथे 2 कप एवढा मैदा घेणार आहे. शंकरपाळ्या बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तर इथे आपल्याला वरून अगदी प्लेन करून घ्यायचं आहे. असे 2 कप मी इथे भरून घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही 2 वाट्या अशा प्लेन भरूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर गोडाच्या कोणत्याही पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकावं, म्हणजे मग त्यांनी गोडाच्या पदार्थाची चव अजूनच वाढते. यासाठी मी थोडंसं मीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि थोडीशी वेलची पावडर मी यामध्ये टाकली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे तुपाचं मोहन करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाव कप एवढं तूप यामध्ये टाकणार आहे. म्हणजे 2 कप मैद्यासाठी आपल्याला पाव कप एवढं तूप घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही 8 कप घेणार असाल तर त्यासाठी 1 म्हणजे 8वा भाग या प्रमाणात आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि दूधसुद्धा आपल्याला याच प्रमाणात घ्यायचं आहे. साखर मात्र आपण 2 कपासाठी अर्धा कप एवढी साखर घेणार आहोत. तर इथे मी 1/4 कप एवढं तूप एका फोडणी पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि अगदी कडकडीत गरम करून आपल्याला हे घ्यायचं आहे.
एका टोपामध्ये मी पाव कप एवढं दूध घेतलेलं आहे. हे कोमट दूध आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढी पिठी साखर टाकायची आहे. इथे मी पिठी साखर वापरलेली आहे, घरीच बनवलेली पिठी साखर आहे. याऐवजी तुम्ही मोठी साखरसुद्धा वापरू शकता. आणि इथे कोमट दूध असल्यामुळे ही पिठी साखर या दुधामध्ये लगेच विरघळली जाते, त्यामुळे इथे मी पिठी साखर वापरते.
पीठ मळण्यासाठी दुधामध्ये साखर मिक्स करून आपण इथे बाजूला ठेवून घेतले. त्यानंतर आता आपण तूप गरम करून घेणार आहोत. तुपाचं अगदी कडकडीत मोहन आपल्याला या मैद्यावरती घालायचं आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या ह्या एकदम खुसखुशीत अशा बनून तयार होणार आहेत. तूप हे जास्त कडकडीत गरम करणं, असा धूर निघेपर्यंत गरम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तूप व्यवस्थित गरम झालं की नाही हे ओळखण्यासाठी त्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा आणि तो याप्रमाणे जर असा फसफसला तर ओळखायचं की आपलं तूप हे एकदम परफेक्ट गरम झालेलं आहे. त्यानंतर हे आपल्याला मैद्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मैद्यामध्ये जर तुपाचं मोहन हे जास्त झालं तर मग या शंकरपाळ्या तेलात विरघळू शकतात किंवा मग कमी झालं तर मग त्या कडक बनतात किंवा चिवटसुद्धा बनू शकतात. त्यामुळे मग आपल्याला हे तुपाचं मोहन हे अगदी प्रमाणात घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता इथे मी याला चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता हे व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं आहे. म्हणजे मैद्याच्या कणाला न कणाला हे तूप अगदी व्यवस्थित लागतं आणि त्यामुळे आपल्या शंकरपाळ्या ह्या एकदम खुसखुशीत अशा बनून तयार होणार आहेत. यासाठी मोहन घालताना मोहन हे एकदम कडकडीत गरम असणं आणि ते मैद्याला व्यवस्थित लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मैद्याला व्यवस्थित मोहन झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर याप्रमाणे अशी मूठ वळली गेली पाहिजे, म्हणजे मग ओळखायचं की आपल्या या मैद्याला अगदी व्यवस्थित प्रमाणात मोहन झालेलं आहे आणि यामुळे आपल्या शंकरपाळ्या ह्या एकदम परफेक्ट अशा बनून तयार होतात. तर इथे याप्रमाणे मूठ वळली गेल्यानंतर दूध आणि साखरेचं मिश्रण यामध्ये ओतायचं आहे आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी दूध वापरलेलं आहे, याऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता. यातील थोडं थोडं मिश्रण या मैद्यामध्ये ओतायचं आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. दूध कोमट होतं त्यामुळे हे आपल्याला पाव कप एवढं प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि जर तुम्ही नॉर्मल थंड दूध वापरणार असाल तर 1 ते 2 चमचे दूध तुम्हाला एक्स्ट्रासुद्धा लागू शकतं. शिवाय आपण कोणत्या सीझनमध्ये शंकरपाळ्या बनवतोय, जर थंडीमध्ये तुम्ही शंकरपाळ्या बनवत असाल तर मग यामध्ये आपण तूप वापरलेलं आहे, त्यामुळे हा जास्तच घट्ट गोळा होऊ शकतो. आणि जर उन्हाळ्यात वगैरे किंवा गरमीमध्ये जर शंकरपाळ्या बनवत असू तर अगदी हे परफेक्ट प्रमाण होऊ शकतं. तर याला व्यवस्थित मुरत ठेवण्यासाठी आपण याला अर्धा पाऊण तास असंच झाकून ठेवून देणार आहोत. यामुळे आपलं पीठ हे अगदी छान मुरलं जाणार आहे. तर इथे मी अर्धा तासानंतर याला उघडून पाहिलं आहे तर हे पीठ थोडंसं मऊ झालेलं आहे, पण आपल्याला याच्या व्यवस्थित शंकरपाळ्या लाटता याव्या यासाठी मी इथे याला थोडंसं असं ठेचून घेणार आहे. जर तुम्हाला या पद्धतीने हे ठेचून घ्यायचं नसेल तर तुम्ही हे पीठ अगदी 2 ते 3 तासासाठी सुद्धा भिजत बाजूला ठेवू शकता. त्यानंतर हे पीठ अगदी छान भिजलं जातं, त्यामुळे थोडंसं सैलसर होतं. तर इथे मला लगेचच शंकरपाळ्या बनवायच्या आहेत, त्यामुळे मी इथे याला थोडंसं असं ठेचून घेणार आहे.
मात्र हे थोडंसं सैलसर व्हावं यासाठी दूध किंवा पाणी मिक्स करायचं नाही, नाहीतर मग आपल्या शंकरपाळ्या तितक्या खुसखुशीत होणार नाहीत, मऊ होऊ शकतात. मात्र तुम्ही 1 ते 2 चमचा एवढं पाणी किंवा दूध यामध्ये टाकू शकता, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. आणि जर तुमच्याकडे पुरेसा किंवा जास्त वेळ असेल, घाई नसेल तर तुम्ही हे पीठ मळून अगदी 3 ते 4 तासासाठी बाजूला ठेवून देऊ शकता. त्यामुळे सुद्धा पीठ अगदी छान भिजलं जातं आणि असं ठेचत बसण्याची सुद्धा त्याला काही गरज लागत नाही. तर इथे मला थोडीशी घाई होती, त्यामुळे मी हे पीठ थोड्या वेळासाठी असं ठेचून घेतलेलं आहे आणि याचे असे 5 गोळे करून घेतलेत. त्यानंतर एका कपड्याने मी हे थोड्या वेळासाठी असं झाकून ठेवलं आणि आता आपण शंकरपाळ्या बनवायला घेतोय. तर इथे आपण हा मीडियम आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि 2 कपामध्ये माझे 5 गोळे बनून तयार झालेले आहेत. याला आपण आता लाटून घेतोय. तर इथे लाटताना अगदी थोडंसं जड जातंय, म्हणजे हे पीठ थोडंसं घट्ट आहे आणि साईडला अशा क्रॅकसुद्धा गेलेल्या आहेत, पण घाबरण्याचं कारण नाही. आपण नंतर याला चौकोनी आकारामध्ये छान असं कट करून घेणार आहोत. शिवाय लाटताना हे आपल्याला अगदी जास्त पातळ लाटायचं नाही किंवा जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही. या पद्धतीने असं मीडियम लाटून घ्यायचं आहे. जर जास्त जाड ठेवलं तर आतून शंकरपाळ्या व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. इथे आपण एक गोळा लाटून घेतलेला आहे आणि त्याचप्रमाणे दुसरासुद्धा लाटून घेतोय. तर इथे या पद्धतीने आपण थोडंसं घट्ट पीठ मळलं होतं, त्यामुळे याला साईडने असे क्रॅक्स जात आहेत. पीठ घट्ट होतं म्हणून यामध्ये आपण पाणी किंवा दूध वापरलेलं नाही. याला थोडंसं ठेचून घेतलं आणि असंच आपण याला लाटून घेतोय. यामुळेच आपल्या शंकरपाळ्या ह्या अगदी खुसखुशीत बनून तयार होणार आहेत. इथे मी हे 2 गोळे लाटून घेतलेले आहेत आणि इथे मी पिझ्झा कटरने याला असं कट करून घेते, म्हणजे याला आपल्याला छान चौकोनी आकारामध्ये कट करता येईल. तर इथे मी याला असं चौकोनी कट करून घेतलंय आणि आता आपण हे याचे छोटे छोटे पीसेस करून घेणार आहोत. तर शंकरपाळ्या ह्या चौकोनी आकारामध्ये कट केल्या जातात, त्यामुळे इथे मी याला असे कट करून घेते. इथे आपण तुपाचं अगदी परफेक्ट प्रमाण घातलं होतं, त्यामुळे याला वरून लावण्यासाठी मैदा किंवा इतर काही लावण्याची गरज लागली नाही. अगदी छान हे आपण लाटू शकलो. इथे पाहिलंच आहे तुम्ही की याला तेल किंवा मैदा काहीही न लावता अगदी सहज आपण हे लाटू शकतो. आणि याला मैदा लावू नये, कारण मग तेलामध्ये मैद्याची खूप घाण साठते, म्हणजे मग गाळ साठतो, त्यामुळे आपण असंच याला लाटावं. तर इथे आपली एक बॅच लाटून झालेली आहे आणि आता आपण तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवतोय. एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि मगाशी आपण जो दुसरा गोळासुद्धा लाटून घेतला होता त्याचेसुद्धा असे पीसेस आपण करून घेतोय. जरी याला साईडनी क्रॅक गेले होते तरी याच्या कडा आपण काढून टाकलेल्या आहेत, त्यामुळे अगदी छान चौकोनी आकारामध्ये या शंकरपाळ्या बनून तयार होतात.
तर इथे आपण अगदी मीडियम आकाराच्या शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि अशाच आपल्याला शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत अगदी छान भाजल्या जातात. आपण इथे हे पीठ छान ठेचून घेतलं होतं, यामुळे या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत बनून तयार होतात. तर इथे पाहिलं आहे तुम्ही की मी याला असंच उचलून टाकते आणि या एकमेकाला चिटकतसुद्धा नाहीत. तर इथे आपण दोन गोळे होते ते लाटून घेतलेत आणि याचप्रमाणे राहिलेले गोळेसुद्धा मी लाटून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही थोडा वेळ ठेवल्यानंतर याच्या कडा या थोड्याशा एकसारख्या होत आहेत, म्हणजे मग हे पीठ मुरल्यानंतर छान बऱ्याच वेळापर्यंत आपण जर भिजत ठेवलं तर हे आपण अगदी सहज लाटू शकतो. याचप्रमाणे मी राहिलेले सर्व गोळेसुद्धा लाटून घेतले आणि त्याच्या छान शंकरपाळ्यासुद्धा बनवून घेतलेत. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी यामध्ये आपण एक थोडासा पिठाचा गोळा टाकला तर तो अगदी छान वरती आला. आपलं तेल हे अगदी छान गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या तेलामध्ये सोडण्याची एक छान आणि सोपी अशी पद्धत पाहणार आहोत. एक एक शंकरपाळी तेलात सोडण्यापेक्षा या पद्धतीने झाऱ्यावरती खूप साऱ्या शंकरपाळ्या एकाच वेळी घेऊन आपण अशा तेलामध्ये सोडू शकतो. यामुळे काय होतं की हाताला सुद्धा चटका लागत नाही आणि एक एक जर शंकरपाळी आपण तेलामध्ये टाकत राहिलो तर मग पहिली शंकरपाळी टाकणं, त्यापासून जो दुसरी, तिसरी किंवा मग अगदी शेवटच्या शंकरपाळीपर्यंतचा जो वेळ आहे तो मॅच होत नाही आणि त्यामुळे काही शंकरपाळ्या ह्या अगदी करपतात आणि काही कच्च्या राहतात. त्यामुळे एकाच वेळी झाऱ्यावरती अशा शंकरपाळ्या घेऊन आपण तेलामध्ये टाकू शकतो. यामुळे याला अगदी एकसारखा कलर येतो. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या शंकरपाळ्याला एकसारखा कलर आलेला आहे आणि आपली एक बॅच ही छान फ्राय होऊन तयार झालेली आहे. जास्त डार्क कलर येईपर्यंत पण आपल्याला थांबायचं नाही. असा कलर आल्यानंतर लगेच शंकरपाळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण याची कुकिंग प्रोसेस अजून चालूच आहे. त्यामुळे आपण जरी आत्ता या शंकरपाळ्या काढल्या तर थोड्या वेळाने याचा कलर थोडासा डार्क होऊ शकतो. त्यानंतर आपण आता दुसरी बॅच यामध्ये टाकतोय. तर इथे सुद्धा मगाशी दाखवल्याप्रमाणे एकाच वेळी सर्व शंकरपाळ्या आपल्याला तेलामध्ये टाकायच्या आहेत आणि गॅस हा आपल्याला एकदम मीडियमच ठेवायचा आहे. कुठे वाढवायचा किंवा कुठे कमी करायचा असं बिलकुल करायचं नाही. तेलाचं टेम्परेचर जर कमी असेल तर मग शंकरपाळ्या तेलात विरघळतात किंवा मोहन जरी जास्त झालं तरीसुद्धा शंकरपाळ्या तेलात विरघळतात आणि टेम्परेचर कमी असल्यामुळे या शंकरपाळ्या जास्त तेलसुद्धा पितात. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर हे कॉन्स्टंट ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपली दुसरी बॅचसुद्धा अगदी सेम छान कलरवरती आणि अगदी एकसारख्या कलरवरती तळून तयार झालेली आहे. याचप्रमाणे आपण राहिलेल्या सर्व शंकरपाळ्यासुद्धा अशाच तळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी एकसारख्या कलरवरती आपण ह्या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. याचप्रमाणे आपण राहिलेल्या सर्व शंकरपाळ्यासुद्धा इथे बनवून घेतलेल्या आहेत आणि इथे पाहू शकता तुम्ही याला अगदी एकसारखा कलर, एकसारखा आकार आणि अगदी खूप जास्त फुगलेल्या सुद्धा आहेत. छान असे लेअर याला सुटलेले आहेत. इथे पाहू शकता तुम्ही. काही ठराविक टिप्स जर आपण फॉलो केल्या तर अगदी छान शंकरपाळ्या आपण बनवू शकतो. इथे दिलेले प्रमाण वापरून तुम्ही अगदी जास्त प्रमाणात सुद्धा अशा शंकरपाळ्या बनवू शकता यातील एक शंकरपाळी घेऊन मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी सहज तुटते आणि अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत झालेली आहे. ठराविक टिप्स आपण फॉलो केल्या होत्या त्यामुळे बिलकुलसुद्धा तेलकट झालेली नाही. आणि इथे तुम्हाला आकाराने सुद्धा मी दाखवते की लाटलेली जी शंकरपाळी आहे आणि जी आपण भाजून घेतलेली आहे ती लाटल्यापेक्षा अगदी दुपटीपेक्षा जास्त फुगली गेलेली आहे. मस्त अशी टम्म फुगले आणि अगदी मस्त खुसखुशीत अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या प्रमाणात अशा शंकरपाळ्या बनवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा या व्हिडिओमधील एक जरी टिप्स तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.